श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री ग सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. संजय परत आल्याचे कळताच दुर्योधनाने एक विशेष सभा बोलविली. त्याने संजयला पांडवाच्या मनात काय आहे ते विचारले. संजय म्हणाला, तुम्ही पांडवाचे वैभव कपटाने हिरावून घेतले, द्रौपदीची विटंबना केली, त्या सर्वांना वनवासाचे खडतर कष्ट भोगायला लावलेत, म्हणून त्याच्या मनात तुमच्याविषयी प्रचंड संताप आहे. धर्म पाच गावे घेऊन तडजोड करायला तयार आहे, पण भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव तुमचा संहार करण्याचीच भाषा बोलत आहेत. हे जरी खरे असले तरी ते धर्माच्या आज्ञेबाहेर जाणार नाही. माझ्या मते धर्माचे मागणी मान्य करणे योग्य ठरेल. भीम म्हणाले, दुर्योधना, पांडवांना त्याचा राज्यभाग देऊन टाकणे सर्वांच्या हिताचे आहे. कुरुवंशाच्या नाशाला कारणीभूत होऊ नकोस. ते ऐकून कर्ण चवताळून म्हणाला, हा म्हातारा युद्धाला घाबरतो. माझ्यासारखे योद्धे तुझ्या बरोबर असताना काळजी करू नकोस. भीष्म म्हणाले, मूर्खा, पांडवांना मारण्याच्या वल्गला करू नकोस. चित्रसेन गंधर्वाने तुम्हाला झोडपले, विराटावर हल्ला केला तेव्हा एकट्या अर्जुनाने तुमची विटंबना केली. त्यावेळी तुझा पुरुषार्थ झोपला होता काय? हे ऐकून कर्ण गप्पच बसला. द्रोण म्हणाले, धृतराष्ट्रा, भीष्माचे म्हणणे बरोबर आहे. दुर्योधनाने पांडवाशी सलोखा करावा. धृतराष्ट्र म्हणाला, मला भीमाचे जास्त भय वाटते.
जरासंघ, किमीर किरमीर, बकासूर, कीचक यांना जो आटोपला नाही तो माझ्या पुत्रांना सोडील हे संभवत नाही. पांडव माझे ऐकतात म्हणून, नाहीतर या सर्वांची त्यांनी केव्हाच वाट लावली असती. संजयाने त्याच्या बोलण्याला पाठिंबा दिला. तेव्हा दुर्योधन म्हणाला, तात, भीष्म, द्रोण, कृप, कर्ण, अश्वत्थामा यांचे सारखे कृतांतालाही धाक बसविणारे महावीर आपल्याकडे असतात. तुम्ही पांडवांना का घाबरता? धर्म पाच गावे मागतो, पण मी त्याला पाऊला एवढेही जमीन देणार नाही. त्यांनी लढूनच राज्य मिळवावे. संजय म्हणाला, दुर्योधना, पांडव प्रताप सूर्य आहेत, ते विसरू नकोस. युद्धाला तेही उत्सुक आहेत. ते प्रत्येकाने तुमच्यापैकी कोणाला कोणी मारायचे तेही ठरवून टाकले आहे. दुर्योधन म्हणाला, पांडवांचा मोठेपणा मला सांगू नकोस. युद्धरूपी यज्ञामध्ये मी त्या सर्वांची प्राणाहुती देणार आहे. संजय म्हणाला, दुर्योधना, कृष्णाने तुम्हा सर्वांना खास निरोप पाठवला आहे. तो म्हणाला, द्रौपदी आणि पांडवाच्या दुःखाने मी अहोरात्र जळतो आहे. अर्जुनाला प्रेरणा देऊन तुमचा सर्वनाश करणार आहे. म्हणून जे काही सुखोपभोग भोगायचे आहे ते भोगून घ्या, म्हणजे वासना राहणार नाही. ते ऐकून धृतराष्ट्राला धडकीच भरली. पण दुर्योधन आणि कर्णाने त्यांची समजूत काढली. ते कोणाचेच ऐकत नाहीत म्हणून भीष्माने कर्णाची उघड निर्भत्सना केली. तेव्हा संतापलेल्या कर्णाने भीष्म युद्धभूमीत असेपर्यंत मी युद्धात भाग घेणार नाही अशी प्रतिज्ञा केली आणि तो तरातरा निघून गेला. तेव्हा दुर्योधनाने भीष्माची पांडवांचे पाठीराखे म्हणून संभावना केली. धृतराष्ट्राने त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याकडे दुर्लक्ष करून तोही निघून गेला. त्यानंतर भीष्माने धृतराष्ट्राला समजावले. ते म्हणाले, सावध हो, कृष्ण पांडवांच्या निमित्ताने करून दुष्टांचा नाश करणार आहे, मग तू रडत बसू नकोस. गांधारीने दुर्योधनाला वडिलांचे ऐकण्याचा सल्ला दिला, पण त्याने ऐकले नाही. विनाशकाले विपरीत बुद्धी, दुसरे काय.
इकडे धर्मराजाने कृष्णाला शिष्टाईसाठी पाठविण्याचे ठरविले. तो म्हणाला, कृष्णा, मी पाच गावावर समाधान मानण्यास तयार आहे. युद्ध व्हावे असे मलाही वाटत नाही. दुर्योधन उन्मत्त आहे, तो तुझेही ऐकणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. पण आपण त्याला अजून एक संधी द्यायला हवी. तू सलोखा होण्याच्या दृष्टीने प्रयत्न कर. धर्माचा हा बेत त्याचे चार बंधू द्रौपदीलाही पटला नव्हता. त्याच्या अंगात सामर्थ्य असताना याचकपणा कशाला? दुष्टांना शासन झालेच पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. श्रीकृष्णाने त्या सर्वांचे सांत्वन केले. द्रौपदी, तुझ्यावर अन्याय करणाऱ्या कौरवांचा सर्वनाश अटळ आहे, असे सांगून तो हस्तिनापुरात निघून गेला. धर्माने सात्यकीलाही त्याच्याबरोबर पाठविले होते. श्रीकृष्ण आपल्या भेटीस येत असल्याचे कळताच धृतराष्ट्राने सर्वांना त्याला सामोरे जाऊन सन्मानाने आणण्याची आज्ञा केली. दुर्योधनाने त्याच्या स्वागतासाठी नगर शृंगारले. दुःशासनाच्या मंदिरामध्ये त्याला त्याच्या उतरण्याची व्यवस्था केली. पांडवांना बलहीन करण्यासाठी कृष्णाला तेथेच कैद्यात ठेवायचे असा त्याचा अंतस्थ हेतू होता. त्रिकालज्ञानी विदुराला हे कारस्थान अंतर्ज्ञानाने समजले तेव्हा कौरवांच्या नाशाबद्दल त्याची खात्रीच झाली. श्रीकृष्णाने हस्तिनापुरात प्रवेश केला तेव्हा भीष्म, द्रोण, कृप, दुर्योधन आदी सर्वांनी त्याचे जंगी स्वागत केले. त्याला वाजत गाजत नगरात आणले. आबाल वृद्ध आणि प्रजाजनांनी त्याच्या दर्शनासाठी खूप गर्दी केली. धृतराष्ट्राने आलिंगन देऊन त्यास राजसभेत आणले. त्याची पूजा केली. तेथून कृष्ण विदुराच्या घरी गेला. त्याच्याशी एकांतात चर्चा केली. मग कुंतीची भेट घेतली. पांडवांना कष्ट भोगावे लागले म्हणून ती खूप रडली. कृष्णाने तिला धीर दिला. ती म्हणाली, कृष्णा, तू पांडवांना जाऊन सांग, तुम्ही माझे पुत्र असाल तर माझ्या सुनेची बेअब्रू करणाऱ्या या नराधमांना कंठस्नान घालूनच राज्य घ्या. तुम्हाला गांजना गांजणाऱ्या गांजणाऱ्याचा शेवट मला याची देही याची डोळा बघायचा आहे, तेव्हा सर्व काही तुझ्या मनासारखेच होईल, असे वचन देऊन कृष्ण कुरु सभेत गेला. दुर्योधनाने कृष्णाला भोजनाचे निमंत्रण दिले. कृष्ण म्हणाला, माझ्या भक्तांचा द्वेष करणाऱ्याच्या घरी मी भोजन करीत नाही. मी ज्या कार्यासाठी आलो आहे ते कार्य झाल्याशिवाय तुझ्या घरी भोजन करणार नाही. भीष्म व द्रोणांनीही त्याला भोजनाचे निमंत्रण दिले. त्यांनीही त्याने नंतर येईन असे सांगितले. तो विदुराकडे जेवला, तेथेच राहिला. प्रातःकाळी दुर्योधन व शकुनी त्याला नेण्यासाठी रथ घेऊन विदुराच्या घरी आले. श्रीकृष्ण आणि सात्यकी यांना घेऊन राज्यसभेत आले. सर्वांनी उभे राहून त्याचे स्वागत केले. धृतराष्ट्राने उच्चासनावर बसून श्रीकृष्णाची पूजा केली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.